नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. आझम कॅम्पस आणि मुस्लिम बँकेत Dr. Salim Bagwan आणि डॉक्टर पी ए इनामदार यांच्यात संघर्ष सुरू झाला आहे. बागवान यांनी पत्रकार परिषद घेऊन इनामदार यांनी दहा हजार कोटी रुपयांची अफरातफर केल्याचा आरोप केला. इनामदार यांनी असा कोणताही प्रकार घडलेला नाही, समोरची व्यक्ती खुळी आहे, अफरातफर झाली असे म्हणतात तर आमच्या विरोधात स्टेप्स का घेतल्या नाहीत असे म्हणत आरोपांचे खंडन केले आहे.
मी Dr. Salim Bagwan हा इंटरनॅशनल क्रिमिनल माणूस आहे. त्याचे सगळे लोकांची दिशाभूल करून सगळे लोकांची दिशाभूल करून करोडो रुपयाचा घोटाळा करतोय. तिने सांगितलं मी पंधरा रुपये घेऊन विजापूरवरून आलो आहे, माझा एक रुपयाचा लोन नाही, हे नाही, ते नाही. हे जेवढे ब- विजय माल्य आहेत, बाकीचे लोक आहेत, ते बँकेकडनं पैसे घेऊन पळाले, पण हे बँकेलाच आप- आपला समजून त्याला वापरतोय. चाळीस वर्षाला लोकांना डिव्हिडंड दिलेलं नाही आहे. त्यासाठी आम्ही मी गेले सात आठ वर्ष झाले त्याच्याची अ, मी हे लढतोय. तर म- आमचे सारखे लोकांना, आमच्या म- मुस्लिम धर्मामध्ये सगळे गोरगरीब लोक आहेत, कोणी आवाज उचलत नाही, हे उचलत नाही. ज्यांनी आवाज उचलला त्याला नोटीस पाठवतो, त्याची कंप्लेंट करतो आणि मार्फत त्याला अ, त्याच्यावरती दडपण आणतोय. माझ्यावरती पण बघा पाचशे पाचशे कोटीचं माझ्याकडे हे आहे का कपॅसिटी, माझ्याकडे मला पाचशे कोटीचं माझ्यावरती अ, मानहानीचं नोटीस पाठवलं. आता काल ते त्याला मा- माहीत पडलं की मी इथे पत्रकार परिषद घेतोय, म्हणून त्यांनी काल मला परत हे पाठवलं मानहानीचं की तुम्ही असं तर करू नका म्हणून. म्हणजे हे सगळं एक प्रेशर चांगल्या टॅक्टिक. मी आता हे पंधरा दिवसात जर ह्यांनी प- म- पोलीस प्रशासनांनी बाकीच्या लोकांनी काय त्याच्यावरती ॲक्शन नाही घेतलं, त्याला इमिडिएटली ते अरेस्ट व्हायला पाहिजे. ते जे प्रॉपर्टी त्याचे प्रशासन नेमणूक व्हायला पाहिजे क- कॉर्पोरेशनमध्ये आणि ब- मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आणि आझम कॅम्पसमध्ये प्रशासन नोंदणी व्हायला पाहिजे. हा याला इमिडिएटली अरेस्ट व्हायला पाहिजे आणि याचा पासपोर्ट जप्त करून त्याची चौकशी करावं, ही माझी आमची मागणी आहे. अदरवाईज नाही झाली तर आम्ही मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
त्यांनी जे काही सांगितलेलं आहे टोटल धादांत खोटं आहे. ही व्यक्ती ही लुनॅटिक, म्हणजे ज्याला खुळे म्हणतो ना आम्ही, ती आहे. आणि ही व्यक्ती जे काही बोलते त्यामध्ये अकरा हजार कोटी, बारा हजार कोटी बोलतो बोलतो की नाही तो आम्ही आम्ही त्याचा घोटाळा केलेला आहे. पाच पाच रुपये मी आयुष्यामध्ये बँकेचे घेतलेले नाही आहेत. इव्हन एज्युकेशन इन्स्टिट्यूशनमध्ये सुद्धा मी काही अशा स्वरूपामध्ये पैसे घेतलेले नाही आहेत आणि कधी घेणारही नाही. त्याचं कारण काय, त्या त्या स्वरूपामध्ये आम्ही कुठलंही काम केलेलं नाही आणि करणारही नाही आहे. आणि ही, ही व्यक्ती जी आहे ना, ही ल्युनॅटिक ज्याला आपण म्हणतो खुळी आहे ही, केव्हा काय बोलायचं वगैरे काही नाही. आता मीटिंग त्यांनी घ्यावी, कशा स्वरूपामधली मीटिंग आहे ही? अकरा हजार कोटीचं आम्ही हे केलेलं आहे म्हटलेलं आहे की नाही त्यांनी? मग त्याच्यासाठी त्यांनी क्लिअर कट पुढं जाऊन आमच्या विरुद्ध हे घेतलं पाहिजे ना, स्टेप्स घेतली पाहिजे होती.